रामायणापासून तयार झालाय गायत्री मंत्र, वाचा या बारा अज्ञात गोष्टी. वाल्मिकी, सीता आणि रावण. ब्रह्मदेवांच्या सांगण्यावरून वाल्मिकी यांनी रामायण लिहिले. रामायणाची मोहिनी प्रचंड असल्याने त्याचे अनुवाद अनेक भाषांमध्ये करण्यात आले. तुलसीदासांनी लिहिलेले रामचरितमानस हे प्रति रामायण समजले जाते. मराठी भाषेतही संत एकनाथ महाराजांनी लिहिलेले रामायण प्रमाण मानले जाते. दुसरे म्हणजे सीता जनक राजाची नाही तर भूदेवीची मुलगी होती. ती पृथ्वीवर देवी लक्ष्मीचा अवतार होती अशी मान्यता आहे. एका शेतात देवी सीता जनक राजाला सापडली असे सांगितले जाते. तिसरे म्हणजे रावण महादेव शिवशंकराचे दर्शन घेण्यासाठी कैलास पर्वतावर गेला होता. तेव्हा त्याला नंदीने प्रवेशद्वारावरच थांबवले. रावणाने त्याची मस्करी केली. त्यामुळे रागात येऊन नंदीने त्याला शाप दिला की त्याच्या राज्याचा नाश एका वानराकडून होईल. वानरसेनेच्या साह्याने रामाने रावणाचा वध केला. त्यामुळे हा शाप खरा ठरला असे सांगितले जाते. लक्ष्मण, मेघनाद आणि दशानन. रामासोबत वनवास भोगण्यासाठी लक्ष्मण आणि सीताही गेले होते. श्रीराम आणि देवा देवी सीतेची सेवा करण्यासाठी लक्ष्मण चौदा वर्षांच्या वनवासामध्ये एकदाही झोपले नाहीत. रावणपुत्र मेघनादला वरदान मिळाले होते की ज्याने झोपेवर प्रभुत्व मिळवले असेल तोच त्याचा वध करू शकतो. म्हणूनच लक्ष्मण त्याचा वध करू शकले असे सांगितले जाते. राम जन्मापूर्वी राजा दशरथाला कौशल्याकडून शांता नावाची मुलगी झाली होती. कौशल्याची मोठी बहीण वर्षिणी आणि तिचे पती राजा रोमपद यांना कोणतेही अपत्य नव्हते. म्हणून दशरथाने त्यांना आपली मुलगी दत्तक दिली अशी मान्यता आहे. रावणाच्या दशाननाबाबत एक कथा सांगितली जाते. महादेवांना प्रसन्न करण्यासाठी रावणाने स्वतःच आपले शिर कापले होते, पण त्याचे शिर पुन्हा निर्माण होत होते. त्या प्रकारे त्याने दहा वेळा आपले मस्तक महादेवांना अर्पण केले. हेच दहा शिर त्याला महादेवांनी वरदान म्हणून परत केले होते असे सांगितले जाते. शंख, सुदर्शन चक्र आणि शेषनाग. श्री विष्णूंनी सातवा अवतार श्रीरामांच्या रूपात घेतला हे सर्वश्रुत आहे. मात्र श्रीविष्णूंसोबत शेषनाग, सुदर्शन चक्र आणि शंख यांनीही रामकार्यासाठी अवतार धारण केले होते. लक्ष्मण शेषनागाचा, भरत सुदर्शन चक्राचा आणि शत्रुघ्न शंखाचा अवतार होता अशी मान्यता आहे.
एकदा खुद्द यम देव श्रीरामांना भेटायला अयोध्येत गेले होते, तेव्हा त्यांनी लक्ष्मणाला बाहेर लक्ष ठेवण्यास सांगितले. यमाने त्यांच्यासमोर एक अट ठेवली की आपल्या संभाषणादरम्यान जो कोणी आत येण्याचा प्रयत्न करेल त्याला मृत्यूदंड द्यावा लागेल. तेवढ्यात तिथे ऋषी दुर्वास आले. लक्ष्मणाने थांबवल्यामुळे दुर्वासांनी अयोध्येला शाप देण्याचे ठरवले. भयभीत होऊन लक्ष्मण नाइलाजास्तव आतमध्ये गेला. अटीप्रमाणे लक्ष्मणाने मृत्यूदंडाचा स्वीकार केला आणि शरयूमध्ये समाधिस्थ झाला. राम आणि हनुमान युद्ध. रावणवधानंतर श्रीरामांच्या वनवासाही चौदा वर्ष लोटले. लंकेहून श्रीराम पुन्हा अयोध्येला आले. रामांचा राज्याभिषेक झाला. राम रामराज्याला सुरुवात झाली. श्रीराम राजा बनल्यानंतर एकदा त्यांच्या दरबारात नारद मुनींनी हनुमानाला विश्वामित्राला सोडून सगळ्या ऋषींना नमस्कार करायला सांगितले, कारण विश्वामित्र हे पूर्वी राजा होते. त्यानंतर नारद मुनींनी जाऊन विश्वामित्राला हनुमानाविरोधात भडकावले. विश्वामित्रांनी रामाकडे जाऊन हनुमानाला शिक्षा द्यायला सांगितले. राम आपल्या गुरुचा शब्द मोडू शकत नव्हते, म्हणून त्यांनी हनुमानाला बाण मारले आणि त्याचवेळी हनुमानाने रामाचा जप सुरू केला. रामनामामुळे एकाही बाणाचा प्रभाव हनुमानावर झाला नाही. अखेर रामाने ब्रह्मास्त्राचा वापर केला, परंतु तरीही हनुमानाला काही झाले नाही. अखेर नारद मुनींनी हे युद्ध थांबवले. रामायण आणि गायत्री मंत्र. संपत्तीचे देवता कुबेर हे रावणाचे सावत्र भाऊ. रावणाने त्यांना पराभूत लंका काबीज केली होती. लंकेतून सोन्याचा धूर निघत असे अशी मान्यता आहे. दुसरे म्हणजे जेव्हा रामसेतू बनवला जात होता तेव्हा एक खारुताईला रामसेतू बनवण्यासाठी आपले योगदान देण्याची इच्छा होती. तिने जेव्हा तीन छोटे दगड उचलून आणले तेव्हा काही जण तिच्यावर हसले. त्यामुळे दुःखी होऊन ती रामाजवळ बसली. तेव्हा श्रीरामांनी तिच्यावरून प्रेमाने हात फिरवला. त्या दिवसापासून खारींच्या पाठीवर रेषा असल्याचे सांगितले जाते. जगप्रसिद्ध असलेल्या गायत्री मंत्राचे चोवीस अक्षरे आहेत आणि रामायणात चोवीस हजार श्लोक आहेत. रामायणातील प्रत्येक एक हजाराव्या श्लोकामधील पहिले अक्षर एकत्र केले तर गायत्री मंत्र बनतो अशी अद्भुत मान्यता आहे. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्स करून नक्की सांगा. आवडला असेल तर शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.